आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
दिव्यांगांना उपकरणांनी सत्कार केलेला.
भारतीय जनता पार्टीचे नेते व या आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा 17 सप्टेंबरला वाढदिवस होता. 17 सप्टेंबरला कुठल्याही प्रकारचा जल्लोष किंवा डीजे, केक कापून उत्साह करून असा वाढदिवस साजरा करू नये म्हणून माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी सांगितलं होतं आणि त्यांनी हा वाढदिवस हा सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करावा आणि म्हणून आम्ही 17 तारखेपासून स्वच्छता अभियान असेल, रक्तदान शिबिर असेल, आयुष्यमान भारत कार्ड वाटप असेल, नेत्र तपासणी असेल, दिव्यांगांना मदत करण्याचे असे अनेक उपक्रम आम्ही केले. त्यातलाच एक भाग म्हणून आज आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं आणि दिव्यांगांना जवळजवळ 124 दिव्यांगांना त्यांना लागणारं जे साहित्य आहे, मग ते सायकल असो किंवा ती व्हीलचेअर असो, लहान मुलांना लागणारे वॉकर्स असो, असे अनेक उपक्रम आम्ही आज त्यांना दिले आहेत. आणि आमचा हा प्रयत्न आहे की शेवटच्या व्यक्तीला जी काही मदत लागते ती मदत माननीय देवेंद्रजींच्या आणि माननीय नरेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक व्यक्तीला ती मिळाली पाहिजे. आणि जो संकल्प देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे आणि माननीय देवेंद्रजींनी केलेला आहे, तो संकल्प आम्ही पूर्ण करायचा प्रयत्न करतो. उद्या दसऱ्याचा सण आहे आणि अनेक वर्षापूर्वी प्रभू रामचंद्रजी अयोध्यात परत आले, त्या दिवशी जो आनंद तिकडे साजरा केला तो दसरा उद्या आहे. मी सर्व माझ्या बंधूंना विनंती करणार आहे की नक्कीच आपण दसऱ्याचा सण साजरा करावा, पण त्याबरोबरच जे ग्रामीण भागामध्ये अतिवृष्टीमुळे आमचे अनेक शेतकरी ज्यांना आज नुकसान झालंय, ज्यांच्या शेतीचं नुकसान झालंय, अशा व्यक्तींना पण आपण जी काय मदत करू शकू ती मदत केली पाहिजे. हाच दसरा आपण अशा पद्धतीने साजरा करावा ही माझी सर्व माझ्या बंधूंना आणि भगिनींना विनंती. दसऱ्याच्या शुभेच्छा.
आज आपण पाहताय की छत्रपती संभाजीनगरामध्ये माननीय कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आता भारतीय जनता पार्टीने दिव्यांगांच्या साठीची जी उपकरणं आवश्यक असतात त्यांच्या रोजच्या जीवनातली, ती वाटपाचा कार्यक्रम.